तुम्ही खूप वेळा भरलेलं वांगं, भरलेलं कारलं खाल्लं असाल, पण कधी भरलेले टोमॅटो खाल्लात का? चवीला एकदम भन्नाट आणि तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा खिचडीबरोबर पण खाऊ शकता. असे लाल बुंदक जर टोमॅटो असतील ना तर खूपच छान लागतात. अप्रतिम चवीचं हे भरवा टोमॅटो होतो. तर चला मग पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला पण कळेल भरलेले टोमॅटो किती चवीला भन्नाट लागतात ते. नमस्कार, Sonali Recipes & Tipsमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्यामध्ये टोमॅटो तर खूप छान आणि लाल बुंद असे भेटतात आणि चांगले पिकलेले ताजे भेटतात, पण जास्त दिवस राहिले ना तर ते खराब होतात. आज तुम्हाला मी या टोमॅटोपासून भरलेले टोमॅटो कसे बनवायचे, अगदी चवीला वेगळे आणि छान लागतात असे लाल भडक टोमॅटो घ्यायचे. मी स्वच्छ टोमॅटो धुवून घेतले आहेत. त्यासाठी आधी मी मसाला करून घेते. 1 चमचा धने घेतले आहेत, त्यामध्येच 1 चमचा जिरं. इथे गॅस एकदम स्लो ठेवायचा आणि हा मसाला चांगला भाजून घ्यायचा. त्यामध्ये दालचिनी टाकून घ्यायची, 4 मिरी टाकून घ्यायची, 2 लवंग टाकून घ्यायचं. हा ताजा ताजाच मसाला ना चांगला लागतो, कुठल्याही भरिताला म्हणा किंवा कुठल्याही भाजीसाठी करताना मसाला असाच करून घ्या. 1 चमचा मी तीळ टाकून घेतले, तीळमुळे छान अशी चव येते ह्या भरलेल्या टोमॅटोना. आणि 1 वाटी मी सुकं खोबरं टाकून घेते. इथे ओला खोबऱ्याचा वापर करू नका, सुक्या खोबऱ्यामुळे चव पण छान येते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओलं जर खोबरं असेल तर ते टोमॅटोला एवढी चव चांगली येत नाही. हे चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं. यामध्ये कांद्याचा वापर करायचा नाही. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे. इथे मी भाजलेले आणि सालं काढून घेतलेले शेंगदाणे टाकून घेतले आहेत. आता हे सगळं भाजून झाल्यानंतर मी कोथिंबीरीचे देठ घातले. तिथे पानाचा वापर केला नाही आहे, कारण पानं घातल्यानंतर जी चटणी असते ती काळपट पडते, त्यामुळे मी देठ वापरले. देठामुळे छान असा सुगंध येतो. हे पण सगळं चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. भाजून घेतल्यानंतर ते बाजूला ठेवून द्यायचं थंड करून. हा मसाला थंड होईपर्यंत आपण टोमॅटो कापून घेऊया. आता इथे मी 5 ते 6 टोमॅटो घेतले, चांगले पिकलेले घेतलेत. इथे टोमॅटो घेताना जास्त पिकलेले किंवा जास्त कच्चे घेऊ नका. आता इथे बघाल तर मी देठ अर्धा ठेवून दिला आहे आणि अर्धा कापून घेतला आहे. आता हे ज्या बिया आहेत ना त्या सगळ्या सुरीच्या साहाय्याने आधी कापून घ्यायच्या आणि सगळ्या ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या. बिया फेकून नाही द्यायच्या, बिया तशा ठेवून द्यायच्या, त्याचा पुढे पण आपण वापर करायचा आहे. त्यासाठी इथे मी सुरीने आधी सगळे कापून घेते आहेत आतल्या ज्या बिया आणि त्याचा जो गर असतो तो, आणि चमच्याच्या साहाय्याने हे सगळं आधी काढून घेते आहे. असं केल्यामुळे आपण जे वाटण भरू किंवा मसाला जो भरू तो टोमॅटोमध्ये चांगला भरला जातो आणि आपण जे भरलेले टोमॅटो करतो त्याला चव छान लागते. आता ह्या सगळ्या टोमॅटोंची मी बिया काढून घेतल्या आहेत आणि हे पण बाजूला ठेवून देते. आता हे जे वाटण आहे ते थंड झालं आहे, त्यामध्ये 1 तुकडा मी आल्याचं टाकून घेते आणि मिक्सरमध्ये हे बारीक वाटून घ्यायचं. इथे पाण्याचा वापर करायचा नाही आहे आणि सगळं जे मिश्रण आहे ते मी इथे टाकून घेते आहे.
त्यामध्येच मी पाव चमचा हळद, कारण असं जर मसाला टाकला ना तर भरताला चांगला लागतो. 1 चमचा मालवणी मसाला आणि 1 चमचा इथे मी मीठ टाकून घेते आणि हे बारीक आधी वाटून घ्यायचं, इथे पाण्याचा वापर करायचा नाही. त्यामध्येच मी 1 चमचा गूळ टाकते आहे. इथे गूळ टाकायचं म्हणजे छान अशी आंबट आणि गोड अशी चव येते. मिश्रण सुकच वाटून घेतले. आता ज्या बिया आपण काढून घेतल्यात ना ते या मिश्रणामध्ये ओतून घ्यायचं, म्हणजे बिया आपल्या ज्या आहेत किंवा तो टोमॅटोचा गर आहे तो वाया पण जात नाही आणि उपयोगात पण येतो. इथे बघाल तर छान असं मिश्रण तयार झालं आहे, बारीक वाटून घेतलं आहे. आता हा वाटलेला मसाला आपण टोमॅटोमध्ये भरून घ्यायचा. अशा प्रकारे भरलात ना तर टोमॅटोमध्ये सारण पण चांगलं राहतं आणि शिजल्यानंतर पण तसंच्या तसं राहतं. आता हे घट्ट असं बंद करून घ्यायचं, जेवढं होईल तेवढं हे टोमॅटोमध्ये घट्ट असं भरून घ्यायचं. जेवढे आपण टोमॅटो कापून घेतले तेवढ्यामध्ये हे मिश्रण मी सगळं भरून घेते. थोडंसं गूळ घातल्यामुळे आंबट तिखट गोड अशी ह्याला चव चांगली येते. अशा प्रकारे मी सगळे हे टोमॅटो भरून घेतले आहेत. आता हे जे मिश्रण उरलेलं आहे ते नंतर आपण टाकून घ्यायचं. बघाल तर छान असे टोमॅटो भरलेले दिसत आहेत. एका बाजूला मी तेल गरम करत ठेवलं आहे. मोठे 2 चमचे कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. त्यामध्येच मी फोडणीला तीळ टाकून घेते. इथे दुसरं काही मिश्रण टाकायचं नाही, तीळ आणि थोडीशी कोथिंबीर चिरलेली टाकून घ्यायची. असं केल्यामुळे जो आपण मसाला टाकू ना तो जळत नाही आणि चांगला तेल पण वर सुटतं. 1 चमचा मी इथे कश्मीरी लाल तिखट टाकून घेते फक्त रंगासाठी. आणि आपण जे टोमॅटो भरलेले आहेत ना ते असेच्या असे ठेवून घ्यायचे. इथे पाण्याचा जास्त वापर करायचा नाही, जेवढं होईल तेवढं वाफेवर आधी शिजवून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो चांगले शिजले जातात. 2 मिनिटं असं झाकण ठेवून शिजल्यामुळे टोमॅटोमध्ये जो मसाला भरला आहे ना तो तसाच्या तसा राहतो. इथे मी एक हिरवी मिरची टाकून घेते, तुम्हाला टाकायची असेल तर टाका, नाही आवडत असेल तर नाही टाकला तरी चालेल. आणि आता जे मिश्रण आपण ठेवलेलं होतं, जो मसाला उरलेला होता ना त्यामध्ये 1 वाटी पाणी टाकून हे चांगलं ओतून घ्यायचं आणि छान असं वाफेवर शिजवून घ्यायचं. अगदी 4 ते 5 मिनटं शिजल्यानंतर टोमॅटो छान असे शिजले जातात. इथे एक महत्त्वाचं लक्षात ठेवायचं, जास्त पिकलेले टोमॅटो घेतलात तर हे मिश्रण जे आहे ते विरघळून जातात किंवा टोमॅटो शिजल्यानंतर विरघळून जातात. आणि जर कच्चे घेतलात ना तर शिजत नाही, त्यामुळे खायला पण चांगले लागत नाहीत. इथे बघाल तर 5 ते 7 मिनटं झाली आहे, टोमॅटो छान असे शिजून गेले आहेत. झाकण ठेवून शिजल्यामुळे सगळ्या बाजूने चांगले शिजले जातात. 8 ते 10 मिनिटांमध्ये हे भरलेले टोमॅटो तयार होतात. हे तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा एखाद्या वेळेस खिचडीबरोबर पण खाल्लात ना तरी चवीला खूपच छान लागतात. रोज रोज तेच वांग्याचं भरीत किंवा भरलेली कारली करण्यापेक्षा एकदा असे भरलेले टोमॅटो करून बघा, सगळ्यांना आवडतील. आता इथे बघाल तर बघा कसे टोमॅटो छान दिसत आहेत. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि हा भरलेला टोमॅटोचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा.
एक टोमॅटो तुम्हाला मी तोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की किती छान असं हे मिश्रण भरलं गेलं आहे. आपण जो मसाला भरला आहे ना तो, आणि त्यामध्ये आंबट, तिखट, गोड अशी चव लागते आणि एकदम रसेदार हे भरलेले टोमॅटो आपले तयार होतात. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मग पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.